उद्यापासून इंग्रजी नवीन वर्ष सुरू होणार आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. नवीन वर्ष सुरू होणार म्हणजे मी हे करणार, मी ते करणार आणि आपण संकल्प करण्यासाठी मोठमोठ्या लिस्ट बनवून बनवू लागतो. पण जेव्हा आपण वर्षाच्या शेवटी आढावा घेतो आणि मग आपल्या लक्षात येतं, अरे ह्यातलं मी काहीच केलं नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे करा, अमुक करा, तमुक करा असं काहीही सांगणार नाहीये. रादर मी तुम्हाला सांगणार आहे की या गोष्टी करू नका. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. <clears throat> चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी मंगल जोशी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आपल्या Mangal Sanskar परिवारातर्फे मनापासून स्वागत करते. सगळ्यांनाच माहिती आहे की उद्यापासून इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तर आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की ज्या प्रकर्षाने आपण करायच्या टाळल्या पाहिजेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे टू व्हीलर चालवताना किंवा फोर व्हीलर चालवताना, पण त्याच्यात सुद्धा मी प्रकर्षाने सांगेन की टू व्हीलर चालवताना मोबाईलचा वापर करू नये. बरेच वेळेला असं होतं की रस्त्यावरनं जात असताना आपल्या समोरचा टू व्हीलरवाला कायम असाच दिसतो, वाकडा. मला आधी सुरुवातीला कळलं नाही की हे काय चाललंय काय, सगळ्यांना अशी आकडी का आली, वाकडे वाकडे का दिसतात चालवताना. मग हळूहळू लक्षात आलं की समोरचा टू व्हीलरवाला वाकडा आहे म्हणजे त्याच्या कानावर फोन आहे आणि ते अशी मान ठेवून टू व्हीलर चालवतात. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्या परिवारासाठी, तुमच्या आप्तजनांसाठी आणि तुमच्या आजूबाजूला जे इतर लोक असतात त्यांच्या सेफ्टीसाठी आणि मुळात म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःच्या सेफ्टीसाठी प्लीज टू व्हीलरवर असताना मोबाईल फोनचा वापर करणं टाळा. अगदीच महत्वाचा कॉल आहे, इमर्जन्सी आहे, तुम्हाला घेणं भाग आहे, कॉल पिकअप करा, गाडी बाजूला लावा, दोन मिनिटं बोला आणि मग चला, किंवा हँड्स फ्री वापरा, हेडफोन वापरा. कारण शेवटी जान है तो जहान है. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या जीवाची पण काळजी करा आणि इतरांच्या जीवनाची पण काळजी घ्या. दुसरी गोष्ट आहे की नो हॉकिंग झोन मध्ये सुद्धा हे दनादन हॉर्न वाजवत असतात. तो नो हॉकिंग झोन का असतो की तिथे आजूबाजूला शाळा असू शकते, आजूबाजू आजूबाजूच्या परिसरात हॉस्पिटल्स असू शकतात, म्हणून तिथे नो हॉकिंग झोन असतो. तर जिथे गरज नाही तिथे कृपया हॉर्न वाजवणं टाळा. त्याने ध्वनी प्रदूषण कमी करण्यास सुद्धा आपण हातभार लावतो. तर यात आपलाच जसा फायदा आहे तसा आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाशी आपली बांधिलकी असते, तर आपल्याबरोबर आपल्याला आपल्या समाजाचा सुद्धा फायदा बघणं जरुरीचं आहे.
म्हणजे मी बघितलंय की सिग्नलला काउंटिंग असतं, सिग्नलला काउंटिंग दाखवतात की किती वेळाने सिग्नल सुरू होणार आहे. तर तिथे त्या काउंटिंगला टेनच्या खाली आलं, नाईन एट सेवन, की लगेच मागणं हॉर्न वाजवायला सुरुवात होते की तो काउंट सुद्धा कंप्लीट होईपर्यंत लोकांना थांबायचं नसतं. एखादा बिचारा जेन्युइनली उभा असतो तर त्याला सुद्धा हॉर्न वाजवून वाजवून जायला लावतात पुढे. तर प्लीज असं करू नका. तुमच्या आणि आजूबाजूच्या इतर सर्वांच्या सेफ्टीसाठी हे जे काही रूल्स आहेत ते पाळायचा प्रयत्न करा आणि प्लीज जोर जोराने हॉर्न वाजवू नका. ओके. आणि तिसरी गोष्ट म्हणजे फुटपाथवरनं टू व्हीलर कृपया चालवू नका. मला अगदीच मान्य आहे की हल्ली जागेची फार कमी आहे, सगळीकडे रस्त्यावर कामं सुरू असतात, त्यामुळे ट्रॅफिक सगळीकडे वाढलेलं आहे. पण त्याचा पर्याय गाडी फुटपाथवर चालवणं हा असू शकत नाही ना. तो फुटपाथ कोणासाठी असतो? तर सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना चालण्यासाठी असतो. काही लोक आपल्या बाळांना घेऊन त्या फुटपाथवरनं चालत असतात आणि अचानक तुम्ही फुटपाथवर गाडी घेऊन येता, तर यातून आपण काय शिकवतो? आपल्या येणाऱ्या पिढीला आपण चुकीचं कसं वागायचं, नियम कसे तोडायचे हे शिकवतोय. त्यामुळे हे करणं टाळा. उद्यापासून सुरू होणाऱ्या या इंग्लिश नववर्षामध्ये जर या काही गोष्टी तुम्हाला टाळता आल्या तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि या वर्षात अजूनही एक गोष्ट जर तुम्ही केली नसेल, माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला, तुमच्या आप्तस्वकीयांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना माझ्याकडून आणि आपल्या या Mangal Sanskar परिवारातर्फे उद्यापासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि येणारं हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं, समाधानाचं, आरोग्याचं, भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी करू नका, काळजी घ्या आणि सतत हसत राहा. नमस्कार.